हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग शूट करते आणि त्याचं कारण असं की आजचा ब्लॉग आहे स्पेशल. मी आलेली आहे जळगावला, माझं सासर जिथे आहे तिथे, आणि आमच्या घरी लग्न आहे. माझी नणंद आहे मोठ्या ताई, तर त्यांच्या मुलीचं म्हणजे आमच्या भाचीचं प्रियाचं आज लग्न आहे. खरं तर काल हळद लागली, साखरपुडा वगैरे बरेच फंक्शन झाले, पण मी काल कुठलाही व्लॉग शेअर केला नाही. त्याचं कारण असं की घरचं लग्न असलं की खूप धावपळ होते आणि काल खरंच अजिबात म्हणजे वेळच मिळाला नाही मला. सो मी काल तर नाही केलं, पण आज लग्न आहे तर म्हटलं लग्नाच्या दिवशीचा हा स्पेशल व्लॉग तर असायलाच हवा. कारण काल काय झालं ना, तिथे गेलो आम्ही तर फंक्शन्स ठिकाणी सगळे आमचे म्हणजे जे नातेवाईक आहे, आमचे फॅमिली आहे, तर ते सगळे आलेले होते. आणि मग आम्ही असं डिसाईड केलं की नाही, उद्या एक व्लॉग तर बनायला पाहिजे, जेणेकरून जे फॅमिली मेंबर्स आहेत ते सगळे आजच्या या व्लॉगमध्ये येतील. त्यातले बरेच जे आहेत ते तुम्ही याआधी बघितलेले असाल, म्हणजे जे रेग्युलर माझे vlogs बघतात त्यांच्यासाठी ते नवीन नसतील, पण जे नवीन आता आपल्या यूट्यूब फॅमिलीशी जोडले गेलेले आहेत तर त्यांच्यासाठी फॅमिली इंट्रोडक्शन देणार आहे मी. माझ्या फॅमिलीमध्ये आज आणखी कोण कोण आहे सगळे दाखवणार आहे, अगदी बच्चा पार्टीपासून सगळ्यांना दाखवणार आहे. आणि त्याच्या आजच्या याच्या मागचं रिझन आणखी एक आहे. म्हटलं एक ब्लॉग असा शूट केला ना की ज्याच्यामध्ये फॅमिलीमधले सगळे असतील तर हे म्हणजे लाईफ टाईमसाठी म्हणजे मेमरीज सेव्ह होतील आणि जेव्हाही पाहिजे आम्हाला मग ते आठवण राहील की आम्ही प्रिया दिदीच्या लग्नामध्ये सगळ्यांनी काय masti मजा वगैरे केलेली होती. सो त्यासाठी आज मी हा व्लॉग स्पेशल व्लॉग मी आज शूट करणार आहे आणि जितकं मला जमेल ना तितकं शूट करेल, कारण ऑब्वियस आहे लग्नामध्ये ते शक्य होत नाही आणि पाहुणे वगैरे असतात आणि ताईंच्या तिकडचे पाहुणे असतात, तर कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, म्हणून आमच्या फॅमिलीमध्ये जे आहेत तर ते सगळे इंटरेस्टेड आहेत. सो त्याच्यामुळे मी सगळ्यांना आज तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे अगदी आमचे छोटे छोटे जी बच्चा पार्टी आहे ना ते इतकी इंटरेस्टेड आहे, ते सगळे ब्लॉग बघतात. तर कालपासून मला म्हणताय की काकू तुम्ही व्हिडिओ नाही बनवला, म्हटलं हो मी उद्या व्हिडिओ बनवणार आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार. सो आज मी सगळ्यांना तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता हॉलमध्ये जायची तयारी सुरू आहे, कारण आता 9:45 झालेले आहेत, लवकर जायचे थोडंसं. आणि आज मी थोडीशी अशी तयार झाली आहे, काही गडबडीतच तयार झालेली, फक्त थोडा मेकअप केलेला आहे आणि साडी वगैरे थोडंसं पटकन आवरलेलं आहे आणि ज्वेलरी फक्त मंगळसूत्र घातलेलं. म्हटलं तिथे गेल्यानंतर थोडंसं रेडी होऊया. सो ताई आता रेडी होत आहेत, तर म्हटलं की चला निघूया मग. तर म्हटलं आज ब्लॉगची सुरुवात आपण घरूनच करूया आणि जितकं शक्य होईल तितकं थोड्या थोड्या ग्लिम्स मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. तर आजच्या या स्पेशल ब्लॉगमध्ये तुम्ही कुठेही म्हणजे आजचा ब्लॉग मिस करायचा नाही आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे.
चला मग व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि इकडे नवरीचे मामा रेडी होत आहे, तिकडे दादा रेडी होतोय. काय दादा, दादाचं मूड का झालंय ऑफ?
मामी मामी तर तयारच आहे केव्हापासनं.
हा मामी तयार आहे, मामा तयार होतोय. ट्विनिंग, थोडंसं ट्विनिंग झालंय महेश आपलं आज,
हम्म.
थोडं हलकसं. आणि दादू क्रॉस आहे आपल्याला आज. <laughs> काय बेटू,
वेगळं आहे माझा.
आज तुझं वेगळं आहे आमच्यापेक्षा. चला रेडी.
येस.
आम्ही रेडी झाल्यानंतर लगेचच आलो हॉलमध्ये आणि खूप सुंदर अशी सजावट केलेली होती, म्हणजे डेकोरेशन वगैरे खूप अप्रतिम होतं, खूप छान वाटत होतं. आणि लगेचच थोड्या वेळानंतर मग म्हणजे श्रीमंतीचा कार्यक्रम आधी आटोपला आणि त्यानंतर मग तेव्हा मी काही शूट केलं नाही. त्यानंतर मग लगेचच नवरदेव जेव्हा एंट्री झाली त्याच वेळेला मी हे शूट केलं. आणि ही होती आमची प्रिया दीदी, जी की इतकी सुंदर दिसत होती ना, म्हणजे दोघंही फंक्शनला. फर्स्ट डेला तिचा साखरपुडा होता, हळदीची म्हणजे फंक्शन होतं दोघांचंही, पण ते मी काही शूट केलं नाही त्यावेळेला. तर त्याचे जे काही आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आजच्या या वेडिंगमध्ये जे काही आम्ही फोटोज क्लिक केलेले आहेत ते ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळतील. तर इथे आता आमच्या जावई बापूंची, आमच्या जावयांचं नाव आहे पराग, तर पराग आणि प्रिया किती सुंदर जोडी दिसते बघा तुम्ही. आणि दोघंही खरंच खूप खुश होते आज, खूप छान दिसत होते. तर इथे दोघांची एंट्री झालेली आहे. आणि हे जे तुम्ही बघतायत ना, याला एक्झॅक्टली काय म्हणतात मला माहीत नाही आहे, पण आम्ही तर याला फुलांनी सजवलेली खाट असंच म्हणत होतो, कारण आम्हाला कोणाला ते माहीत नव्हतं. तर मोस्टली हे असं असतं की जे मुलीचे भाऊ असतात ते दोघांचं welcome करतात, म्हणजे नवरदेव आणि नवरी, त्यांना जेव्हा एंट्री होते हॉलमध्ये तेव्हा असं हे घेऊन येतात. तर हा ब्लॅक कोटमध्ये जो मुलगा दिसतोय तो आहे माझ्या नंदेचा मुलगा, म्हणजे प्रियाचा भाऊ निशांत. आणि तिकडच्या साईडने ग्रीन कलरचा शर्ट घातलेला आहे सोहम. जे न्यू सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी सांगते, कारण काही नवीन आहेत तर त्यांना माहीत नाही आहे. आणि काही जे जुने माझे व्लॉग बघतात तर त्यांना काही फॅमिली मेंबर्स माहीत आहेत. आणि आजच्या या व्लॉगमध्ये काही माझ्या फॅमिलीतले जे मेंबर्स आहेत ते सगळे नवीन काही दिसणार आहेत तुम्हाला, म्हणून त्यासाठी मी सांगते. तर इथे मी मध्ये आलेली होती आणि इथे तेच एंट्री होतात ना सगळेजण खूप छान असे शूट करत होते. इकडे सगळे आमचे फॅमिली वगैरे फॅमिली मेंबर्स बसलेले होते, आमचे सगळे चिल्ले पाल्ले जे बच्चा पार्टी आमच्या घरातली सगळे इकडे बसलेले होते. तर अशी खूप छान अशी एंट्री झालेली. आणि त्यानंतर मागच्या साईडला मला वाटतं महेश होते पिंक शर्टमध्ये, म्हणजे माझे मिस्टर, आणि एका साईडला आमचा आर्यन दादा होता. हा पिंक ड्रेसमध्ये जी मुलगी तुम्हाला दिसते इथे गजरे लावलेली ती आहे माझी पुतणी खुशी दीदी. खुशी दीदी पण आज खूप सुंदर दिसत होती. तर असं खूप छान पद्धतीने त्यांचं welcome झालं इथे हॉलमध्ये. आणि त्यानंतर मग बाकीचे जे विधी आहेत लग्नाचे ते सुरू झाले. इथे नवरदेवाचे मामा, दोघंही मामा म्हणजे नवरदेवाचे मामा आणि मुलीचे मामा असं दोघं जे अंतरपाट धरतात ती विधी इथे सुरू होती. तर महेश होते स्टेजवरती म्हणून मी थोडंसं शूट केलं आणि त्यानंतर सगळं छान लग्न खूप आनंदात पार पडलं, सगळ्यांनी खूप enjoy केलं आणि मुलाकडचे मंडळीसुद्धा खूप छान होते, सगळे आनंदात होते मोस्टली, म्हणजे की सगळं लग्न एकदम छान आनंदात पार पडलं. सो आता लग्न वगैरे लागलेलं आहे आणि मी आलेली इथे रूममध्ये. सो म्हटलं चला थोडंसं तुमच्यासोबत बोलूया आणि माझ्यासोबत आहे ताई.
हाय.
आज आम्ही दोघी किती वेगळ्या दिसतोय, <laughs> स्वतःलाच पाहून हे होतंय कारण मेकअप कधी करत नाही म्हणून. सो आता लग्न लागलं, आता आम्ही बाहेर जाणार आणि असंच धावपळीमध्ये हा ब्लॉग असणार आहे. आणि आता थोडं शांत झाल्यानंतर मग सगळ्यांचं इंट्रोडक्शन मी तुम्हाला करून देणार आहे. सो चला मग थोड्या वेळानंतर भेटूया आपण. काय म्हणताय हो?
पोरं राहिले ना.
मोळे ताई बाजू. या बाईला फेमस करून टाकू, हिला बोलू नका, सांगू नका फक्त.
पालक फॅमिली ना,
आता इथे वाईन कलरची साडी घालून ज्या बसलेल्या आहेत त्या आहेत माझ्या नणंदबाई, म्हणजे आमच्या ताई, ज्यांच्या मुलीचं आज लग्न आहे. आणि ताई खूप छान दिसत होत्या, सुंदर दिसत होत्या या साडीमध्ये, पूर्ण गेटअप खूप छान दिसत होता ताईंचा. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की लग्नामध्ये मी सगळ्यांच्या भेटी करून देणार, तर या आहेत आमच्या काकू. या काकूंना तुम्ही दिवाळीचे जे vlogs आहेत त्या व्लॉग्समध्ये बसलेले आहेत. आणि या आहेत आमच्या दुसऱ्या काकू. काकू हाय करून द्या. <laughs> सिंधू काकू, या काकूंचं नाव आहे सिंधू काकू. आणि या आहेत आमच्या सुनीता काकू, म्हणजे महेशच्या काकू आहेत, माझ्या सासूबाई आहेत दोघी. ही आहे माझी देराणी रुपाली. जोडी कुठे?
जोडी गेले बाहेर.
बाहेर गेले. तिकडे एक आमचं पिल्लू झोपलेलं आहे आणि इकडे आहे समृद्धी, जयुताई आणि ती कुठे?
इथे सप्तपदी सुरू होतं आणि आम्ही सगळे इथे बसून गप्पा मारत होतो. तर इथे आता या खुर्चीवरती जे व्हाईट शर्टमध्ये तुम्हाला दिसत आहेत ते आहेत काका आमचे, म्हणजे महेशचे लहान काका, आणि ग्रे कलरच्या ड्रेसमध्ये दिसत आहेत ते आहेत मोठे काका आणि त्यांचा हा मुलगा म्हणजे माझे दीर भूपेश. तर आमची खूप masti मजाक सुरू होती सर्वांसोबत. आणि हा आहे माझा पुतण्या ज्याचं नाव आहे लिखित, आणि हे नेहमीच माझे व्हिडिओ बघतात आणि मला बोलले की काकू व्हिडिओ बनवा तुम्ही, आम्हाला पण तुमच्या व्हिडिओमध्ये दिसायचं आहे. आता इथे तुम्ही म्हणणार काय गोंधळ चाललेला आहे, तर इथे आमच्या तिघ फॅमिलीज म्हणजे पूर्ण आमचा परिवार फोटोसाठी आम्ही इथे सगळे उभे राहत होतो. आणि मी थोडं माझ्या नंदेला सांगितलं होतं की थोडं शूट करण्यासाठी, तर त्या ते करत होत्या. आणि अगदी लहानांपासून म्हणजे आमची 3 पिढी जी आहे, माझे सासरे, त्यानंतर मग म्हणजे आम्ही आणि आमच्यानंतर आमचे मुलं, असे 3 पिढी आम्ही एकत्र पूर्ण परिवाराचा मिळून एक फोटो काढत होतो. सेपरेट काढण्यापेक्षा हे बेस्ट असतं की सगळे फॅमिली मेंबर्स एकाच फोटोमध्ये येतात. आणि जसं मी म्हटलं की हा व्लॉग स्पेशल आहे कारण हे लग्नसुद्धा स्पेशल होतं आमच्यासाठी, आमच्या प्रिया दीदीचं लग्न, सो त्यासाठी हा व्लॉगसुद्धा स्पेशल. तर खूप छान मज्जा वाटत होती आज, खूप छान दिवसांनी सगळे भेटलो आणि सगळ्यांनी खूप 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 छान enjoy केलेला आहे. तर ही आहे आमची पूर्ण संपूर्ण भारंबे फॅमिली. मनस्वी इकडे ये, इकडे ये मनस्वी, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, ए बदमाश नूपूर हॅलो कर. ही बाई हिला कॅच करते तर ही बोलत नाही नपटी. नाव सांग, तुझं नाव काय ग?
आयुषी पंकज भारंबे.
बापरे, पूर्ण नाव सांगितलं. आणि हिचं नाव काय हिचं? ते बघते.
मनस्वी
दीपक. हा.
दीपक भारंबे.
भारंबे.
असं आहे का? आता तू बघशील ना व्हिडिओ, तू व्हिडिओ मध्ये येशील आता, बघशील ना?
ये बाबा.
मी हा व्हिडिओ 2-3 दिवसानंतर, मग तू बघशील ना? मग सगळ्यांना सांग की काकूच्या चॅनलला काय करायचं सांग, तुला माहिती आहे, सांग,
लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कर. <laughs> आणि ही आमची काहीचं नाव भक्ती, आणि तिकडे आमचा रियांश दादा बसलेला आहे मोबाईल मध्ये.
शेव कुठे ग? शेव. ए.
बोल ना.
काढते ते सेल्फी काढते, ते सेल्फी काढते.
नाही, मी व्हिडिओ बनवते खरंच. तू बोल, सांग तुला काय सांगायचंय. अरे काय मध्ये मध्ये येता रे, काय मध्ये मध्ये येता रे तुम्ही? तसे दिसताय बरं, खरंच तसे दिसले, खरंच तसे दिसले.
काय
भूपेशची मजा बघ, भूपेशची मजा बघ.
हा वहिनी रील.
हो व्हिडिओ बनतो हो.
युट्यूबर.
<laughs>
युट्यूब.
क्या अभी व्हिडिओ काढते, क्या अभी व्हिडिओ काढते ते.
कसे मोनीचे कसे काढले होते, खरंच काढते.
म्हणजे मग आता तुम्ही
काय बोलायचंय?
दोन एक दिवसापूर्वी
म्हणजे
हे माझे
पाठवतो.
व्हिडिओ व्हिडिओ नाही,
दीर, हे माझे दीर भूपेश.
तुम्ही
आणि
तर नंतर एडिट करणारच त्याला आवाज बिवाज बी.
नाही, सगळं असंच टाकणार आहे मी आता.
असं
तुम्ही हो मग
मग आता काय बोलू?
आता ते मी काय सांगू?
पहिले विचार कर. हो.
तर असा होता आजचा हा स्पेशल व्लॉग. खूप घाई गडबडी होती, त्यामुळे जितकं मला शक्य झालं तितकं मी शूट केलं आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. आशा करते की आजचा हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडलं तर माझ्या फॅमिलीसाठी एक लाईक तो बनताही है, तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्कीच कराल. चॅनलवर कोणी नवीन असाल, कोणी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारा बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि माझे सगळेच येणारे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. तर चला लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.